नमस्कार, मी Prasad Chaphekar साताऱ्यातून आपल्याशी संवाद साधतो आहे. आज मी आपल्यासमोर एक अतिशय गंभीर अशी समस्या घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे आपल्या उत्सवांमध्ये जे डीजे यंत्रणा जी वापरली जाते की ज्याच्यातून मोठमोठ्या आवाजामध्ये गाणी वाजवली जातात, अशी जी डीजे यंत्रणा आहे ती पूर्णपणे बंद व्हायला हवी, यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. आणि त्याचं निमित्त मी सांगतो आपल्याला की गेल्या 4-5 दिवसापूर्वी मी ज्या ठिकाणी साताऱ्यामध्ये राहतो त्याच्या तिथून साधारण 300-400 मीटर अंतरावर एका ठिकाणी डीजे वाजवायला सुरुवात झाली आणि ते माझ्या कानावर आलं, म्हणजे मोठा आवाज तो झाला. म्हणजे जसं मला त्यावेळेला असं जाणवलं की एखादा भूकंप झाल्यावर कसं वाटत असेल, कसे आवाज येत असतील, तशा प्रकारचा काहीसा आवाज तो होता. म्हणजे त्याची कंपन अक्षरशः थेट हृदयापर्यंत जाऊन भिडलेली होती, एवढा तो भयंकर आवाज होता. आणि तो 5-7 मिनटं जवळजवळ आवाज चालू होता. मला ते असह्य झालं की काय प्रकार आहे. आणि मी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्यांना तिथूनच सांगितलं की तुमची गाडी तिथं या या ठिकाणी मी जिथं राहतो तिथला पत्ता दिला आणि तिथं या, तुमची गाडी पाठवा आणि अक्षरशः याला जबाबदार जे असतील त्यांना आत टाका, असं सांगितल्यावर मला एक साधारण 15 मिनटानंतर त्याचा अनुभव असा आला की ते वाजवावाजवी ती थांबलेली होती. म्हणजे थोडक्यात तुम्ही जर सजग राहिलात तर काहीही तुम्ही करू शकता, एखाद्या चुकीच्या घडणाऱ्या गोष्टींवर तुम्ही मात करू शकता, एवढं मला जाणवलं. आता आपल्याला माहिती आहे गणेशोत्सव हा एक महिन्यावर आलेला आहे आणि या महिन्यानंतर देखील आता त्या वाजवावाजवीला सुरुवात होणार आहे. खरं म्हणजे त्याच्या अगोदरच 15 दिवस ती वातावरण निर्मिती सुरू होते आणि या डीजेवर भयंकर मोठ्या आवाजात गाणी वाजवली जातात. कर्ण कर्कश वाटणारी अशी ही यंत्रणा आहे की ज्याच्यामुळं कानाचे पडदे फाटून जातील, हृदयापर्यंत त्याची कंपन गेल्यामुळं हृदय क्रिया बंद पडेल अशी परिस्थिती आहे. अशी ही भीषण यंत्रणा आहे आणि ती बंद व्हायला हवी असं मला वाटतं. मध्यंतरी मी एक अनुभव असा घेतला होता की आपल्या साताऱ्यामध्ये आमच्या एक उड्डाणपूल आहे, त्या उड्डाणपुलाच्या खाली गेल्या वर्षीची गोष्ट ही, उड्डाणपुलाच्या खाली गणेशोत्सवाच्या अगोदर साधारण 12 ते 15 दिवस मोठमोठ्या आवाजात असंच डीजे वाजवला जात होता. मोठमोठ्यांदा आवाजात ती गाणी लावलेली होती आणि मी काही कामानिमित्तानं त्या उड्डाणपुलाच्या तिथं गेलो होतो आणि मला जेव्हा जाणवलं की एवढा आवाज येतो आहे, मला ते सहनच झालं नाही अक्षरशः. म्हणजे मी ज्या ठिकाणी कामासाठी गेलो होतो तिथं मी बोलत असताना त्या व्यक्तीचा मला आवाज देखील येत नव्हता, माझा त्याला पोचत नव्हता. आणि हे सगळं पाहिल्यावर तिथंसुद्धा मी जरा रौद्ररूप धारण केलं आणि तिथले ते 12-13 लोकांचा जो समूह होता जिथं जी वाजवावाजवी सुरू होती डीजेवर गाण्यांची, तिथंसुद्धा मी मोठ्या आवाजात ओरडलो की थांबवा पहिलं इथं, जरासुद्धा आता वाजता कामा नये. असं जेव्हा मी ओरडलो त्यावेळेला ती यंत्रणा थांबली आणि त्यांना मी तिथं दम भरला की मी आत्ता पोलीस चौकीमध्ये तुमच्याविरुद्ध कंप्लेंट करेन, बंद पाडून टाकेन. आणि असं जेव्हा झालं तेव्हा तिथं ते थांबले. म्हणजे थोडक्यात प्रत्येक माणसाने, ही काय फक्त एकट्या Prasad Chaphekaraंची म्हणजे माझी काही जबाबदारी नाही आहे, हे आपण देखील करू शकता. जिथं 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 जेव्हा आपल्याला हे असं चुकीचं आढळेल तिथं तिथं तो आपण विरोध हा केलाच पाहिजे. आता गणेशोत्सवाला सुरुवात होईल आणि आता हे महिन्याभर अगोदर मी मुद्दामून हा व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारण आता ही डीजे यंत्रणा यावर्षी या गणपती उत्सवातून आपल्याला पूर्णपणे हद्दपार केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की 1895च्या सुमाराला लोकमान्य टिळकांनी या महाराष्ट्रामध्ये हा गणेशोत्सव सुरू केला. म्हणजे तेव्हाचा उत्सव कसा होता सुरू करताना, त्याच्यानंतर अनेक वर्ष म्हणजे गेल्या 15-20 वर्षापूर्वीपर्यंत या उत्सवाचं रूप खरोखरीच चांगलं होतं. पण गेल्या 12 ते 15 वर्षामध्ये या उत्सवाचं स्वरूप बिघडलेलं आपल्याला दिसेल. त्याचं कारण या उत्सवामध्ये या डीजेने एंट्री घेतली म्हणून अतिशय भीषण स्वरूप आहे. आपण जर कधीही अनुभव घेतला असाल, आपण जर गाडीतून जात, मी स्वतः घेतला आहे, गाडीतून जर जात असाल, काचा जर लावलेले असतील आणि शेजारी जर मिरवणूक सुरू असेल आणि जर तुम्ही जात असताना जेव्हा तो डीजे जर सुरू असेल तर त्यावेळेला तुम्हाला ती जी कंपन आहे ती फार काचा जरी बंद असतील तरी आतपर्यंत तुमच्या हृदयापर्यंत ती कंपनं जाऊन पोचतात. एवढा हा भीषण आवाज आहे, तो तुम्ही सहनच करू शकत नाही. म्हणजे मला सांगा, जेव्हा विसर्जन मिरवणूक निघते गणपतीची त्यावेळेला माणसं हे सहन तरी करू शकतात का सांगा? आणि याच्यामुळं अनेक तरुण मंडळी ह्याच्यापासून दुरावलेली, ज्येष्ठ नागरिक तर ह्याच्यापासून पूर्ण दुरावलेले आहेत. ते आता उत्सवापासून दूर गेलेले आहेत. त्यांनी मनातून ते असंच म्हणतात की आता हे आमचं वय संपलं, आता हे का असं? टिळकांनी ह्याच्यासाठी उत्सव हा सुरू केला का? अनेक जाती धर्माचे लोक एकत्र यावे, त्यांच्यामध्ये विचारांची देवाणघेवाण व्हावी, ते आनंदाने एकमेकांशी त्यांनी संवाद साधावा, याच्यासाठी हा उत्सव सुरू केला. पण ते होताना दिसतंय का आपल्याला आज? अजिबात दिसत नाही आहे. त्याचं कारण आपण ह्याला अतिशय भीषण रूप आणलेलं आहे या उत्सवाला. अनेक गणेश मंडळांना असं वाटतं की आम्ही त्या मिरवणुकीमध्ये ती डीजे यंत्रणा वापरली म्हणजे अनेक जण आमच्याकडं आकर्षित होतील, आमच्या गणपतीचं दर्शन घेतील. पण ते गोष्ट अतिशय चुकीचं आहे. त्यांचा हा गोड गैरसमज आहे. असं कधीही नसतं. तुम्ही जर डीजे वाजवत असाल तर तुमच्या गणेश मंडळापाशी कुणीही फिरकत नाहीत. ज्या ठिकाणी ढोल आणि ताशे वाजवले जातात अशा ठिकाणीच लोकं जातात. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आरास चांगली आहे, गणपती चांगला सजवलेला आहे, त्याच्या सभोवतीची जी आरास, त्या ठिकाणी माणसं जाऊन दर्शन घेतात. तुमच्यापासून उलट तुम्ही गणेश भक्तांना पळवून लावायचं काम करताय असं मी म्हणेन. म्हणजे खरोखरीच काही गणेश मंडळं ही डीजे यंत्रणा वापरत नाहीत, त्यामुळे त्यांचं हे अतिशय स्वागतच केलं पाहिजे, त्यांना धन्यवादच दिले पाहिजेत. पण जी मंडळं ह्याच्यामध्ये डीजे आणून गोंधळ घालतायत त्यांना पहिली त्यांच्यावर बंदी आणली पाहिजे आणि ह्या डीजे यंत्रणावर पहिली बंदी आणली पाहिजे.
आज याच्यामुळं अनेक जणांना हृदयविकार जडलेला आहे, कान बधीर झालेले आहेत. म्हणजे मी डोंबिवलीला, मला आठवते, मी एक साधारण 13-14 वर्षापूर्वी डोंबिवलीच्या माझ्या बँकेमध्ये सर्व्हिस करत असताना तिथं दररोज येणारी आमच्या बँकेत एक व्यक्ती होती, म्हणजे एक तरुणच मुलगा होता. तर तो गणेशोत्सव चालू होता त्यावेळेला आणि तो अचानक दुसऱ्या दिवशी आम्हाला असं कळलं की तो काल रात्री गेला म्हणून. आणि त्याचं कारण असं होतं तो की मिरवणुकीत तो सहभागी झाला होता आणि त्या आवाजामुळं त्याला ते सहन झाल्यामुळं त्याची हृदयक्रिया बंद पडली आणि हार्ट अटॅकनं तो गेला मुलगा. काय वाईट परिस्थिती बघा. अहो, माणसांच्या आज जीवाशी बेतलेलं आहे आणि तरी देखील आपल्याला जाग येत नाही आहे. म्हणजे या राजकारण्यांना काहीतरी मनातून शरम वाटली पाहिजे की आपण याच्याविरुद्ध कधी आवाज उठवला आहे का? आपण लोकांमध्ये सजगता यावी म्हणून आपण प्रयत्न खरं म्हणजे या राजकारण्यांनी केले पाहिजेत. आज मला सांगा, कुठल्या आमदारांना आज विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये हा प्रश्न मांडला आहे की डीजे ही यंत्रणा पूर्णपणे बंद करा, असा कोणी आवाज उठवलेला आपल्याला माहिती आहे का कुठल्या आमदारानं? किंवा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला जर प्रश्न असेल तर कुठल्या लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये खासदारानं कुठला हा प्रश्न मांडला आहे का की डीजे बंद व्हायला पाहिजे? कुणीही नाही. उलट आपल्याला जाणवेल की अलीकडच्या काळामध्ये या गेल्या 2-3 वर्षामध्ये आता ते डीजेबरोबर ते प्रखर लाईटसुद्धा सोडले जातात की ज्याच्यामुळं आपली ही दृष्टीहीनता लोकांमध्ये यायला लागली. गेल्या वर्षी मला आठवते, महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रानं आणि इतरसुद्धा काही वृत्तपत्र असतील यांनी याच्याविरुद्ध आवाज उठवला होता की अनेक ठिकाणी असे भीषण प्रकार घडलेले आहेत आणि आवाजाची जी मर्यादा आहे ती ओलांडली गेली आहे. मी तर म्हणेल, आवाज हा कधीच कमी होणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही नुसतं सांगून उपयोग नाही आहे. पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेतात, काहीही ॲक्शन घेताना दिसत नाहीत. त्यांचे वरून हात बांधले गेलेले आहेत. तर हे कुठंतरी बंद व्हायला पाहिजे. हे अतिशय चुकीचं घडतंय. जर तुमची डीजे यंत्रणा जर वाजत असेल, वृत्तपत्रांनी त्याला, पत्रकार मंडळींनी सुद्धा त्याला जर पाठिंबा दिला नसेल, हे बंद व्हायला पाहिजे असं वृत्तपत्रातून ते जर हे प्रश्न धसास लावत असतील तर हे खरोखरीच बंद व्हायला पाहिजे आणि आपण लोकांनीसुद्धा याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. आता मला सांगा, हे लोकप्रतिनिधींचं काम आहे की माणसांच्या जीवाशी बेतलेली ही यंत्रणा पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे आणि गणेशोत्सवाचं जे हिडीस रूप आहे ते पूर्णपणे जाऊन चांगला गणेशोत्सव, आदर्श गणेशोत्सव साजरा व्हायला पाहिजे. गणेशोत्सव असेल, देवीचा उत्सव असेल, नवरात्र उत्सव, अनेक उत्सव असतात, तर हे सगळं चांगल्या प्रकारे शुद्ध रूपामध्ये साजरं व्हायला पाहिजे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते आणि ती साध्य व्हायला पाहिजे. लोकप्रतिनिधी जर आपलं काम करत नसतील तर आता माणसांना ही लढाई लढायची. त्याच्यासाठी मी आज एक उपाय आपल्यासकडे घेऊन आलेलो आहे.
की या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था असतील, सार्वजनिक संस्था, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघ असतील, वाचनालय असतील, त्यानंतर महिला मंडळं असतील, अशा संघटनांनी आता एकत्र येण्याची गरज आहे आणि एकत्र येऊन त्याच्यामध्ये आपला एकी दाखवली पाहिजे. आता त्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यांनी त्यांच्या संस्थेच्या लेटर हेडवर एक पत्र लिहायला पाहिजे की या आगामी येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये डीजे पूर्णपणे दिसता कामा नये, डीजे ही यंत्रणा कुठंही तुम्ही येऊन देऊ नका, त्याला शासनानं विरोध करावा आणि केवळ ढोल आणि ताशे यांच्या साहाय्यानं हा गणेशोत्सव साजरा व्हावा असं तुम्ही निवेदन द्या. आणि आम्हा सगळ्या लोकांचा, या ज्येष्ठ नागरिक म्हणजे आमच्या सदस्यांचा याला पूर्णपणे विरोध आहे असं तुमच्या त्या लेटर हेडवर लिहा आणि हे निवेदन जे आहे हे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं तुम्ही सादर करा आणि याचा निश्चित उपयोग होईल. कदाचित तुम्ही असं म्हणाल की जिल्हाधिकाऱ्यांकडे एक दोन जणं जाऊन काही उपयोग होत नसतो, दखल घेत नाहीत, तर तुम्ही समूहानं जा, एक किंवा दोन व्यक्ती जाऊ नका. 10 ते 12 जणांचा समूह करून तुम्ही त्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला जा, ते तुम्हाला निश्चित वेळ देतील. इव्हन आपल्या कक्षामधून ते बाहेर येऊन तुमचं निवेदन स्वीकारतील. म्हणजे एकी झाली म्हणजे काय होऊ शकतं हे तुम्ही अनुभव घ्याल. त्यामुळे समूहाची ताकद तुम्ही दाखवायला पाहिजे. आणि हे जर सगळेजण आज महाराष्ट्रातल्या या संस्था जर उतरल्या ना या लढाईमध्ये, तर आपण हा डीजे पूर्णपणे बंद पाडू शकू. लक्षात घ्या, अनेक केसेस या गणपती उत्सवाच्या निमित्तानं, नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं घडत असतात की जेणेकरून हृदयरोगाचं प्रमाण या दिवसामध्ये अतिशय वाढतं, कानांचे जे काही विकार आहेत ते अतिशय वाढतात, म्हणजे त्याचे रुग्ण या रुग्णालयांमध्ये जास्त आढळले. या स्वतः आपण देखील बातम्या वाचल्या असतील, मी देखील बातम्या वाचल्या आहेत. आता हे कुठंतरी माणसांच्या जीवाशी जे खेळलं जातं या उत्सवाच्या रूपानं, हे बंद व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण ही लढाई आता रस्त्यावर उतरून लढली पाहिजे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं. या संस्थांना जर मदत लागली तर त्यांनी मला जरूर संपर्क साधा. माझं नाव Prasad Chaphekar, माझा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 7558549060. आपण जरूर संपर्क साधा. मी आपल्या मदतीला जर आपल्याला मदत लागणार असेल तर मी धावून येईन स्वतः. पण आपण हे सगळे मिळून आपण हे बंद करूया. महाराष्ट्रातनं हा डीजे यंत्रणा जी आहे, ज्याच्यावर मोठ्या मोठ्या आवाजात गाणी वाजवली जातात, तर हे नुसतं उद्या शासन असं म्हणेल की आम्ही आवाजाची मर्यादा कमी ठेवतो, सब झूट, कधीच हे होणं शक्य नाही. ती पूर्णपणे तो बंदच केला पाहिजे, त्याच्यावर बंदी आणली पाहिजे असं मी म्हणेन. तर त्याच्यामुळे ही आपण आता लढाई लढली पाहिजे. तर ह्याच्यामध्ये तुमचं नक्कीच सहकार्य मिळेल आणि लोकमान्य टिळकांनी जो सुरू केलेला उत्सव जो आहे तो आपण अतिशय उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे, आदर्श रूपानं साजरा करूया.
आणि या गणरायाला सुद्धा या निमित्तानं आपण अभिवादन करूया आणि आश्वासन देऊया की यावेळेला तरी तुला विसर्जन मिरवणुकीमध्ये कसलाही आवाजाचा त्रास होणार नाही, असं मला वाटतं. आपण सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं आणि सगळ्या संघटनांनी एकी दाखवून जिल्हाधिकाऱ्यांना अगोदरच 15 ते 20 दिवस निवेदन द्यावं आणि या डीजेपासून मुक्त व्हावं, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आता एवढं बोलून मी आपली रजा घेतो. मला आपण जरूर सहकार्य करा. धन्यवाद.